आहे तिथं सीता आहे, पण तिथं जायचं कसं कसं जायचं मी सांगतो. राजा सुग्रीवाचं वचन ऐकलं, काय म्हणले वानर?
सप्तावरणाहुनी बाहेरी मायावरणा भितरी, वैकुंठ कैलासाची त्वरी स्वलीला करी श्री भगवंत.
सप्त आहे ज्या माया जाळ आहे बर का, हे माग सारायचं अशी कैलासाचं वैकुंठाचं वर्णन आहे आणि त्या ठिकाणी सीता शोधायची आहे. राजा सुग्रीव बोललेला आहे, बोला.
प्रलय होती ब्रह्मसृष्टीसी वैकुंठ कैलास शेषशाहीसी, प्रलयो नाही बोलिला ऋषी याज्ञवल्क्य.
आता त्या याज्ञवल्क्य ऋषीने सांगितलेलं आहे बरं का, वैकुंठाचा कैलासाचा महिमा आहे, ते महिमा या ठिकाणी आहे, त्याच महिम्यामध्ये त्या ठिकाणी सीता आहे, आहे का बघायचं आहे. राजा राजावर बोलला, बोला.
तरी ते तिन्ही प्रलयातीत म्हणून गा निश्चित, अत्यंत प्रलय प्रलय होत प्रलय प्राप्त तैत्यासी.
आता त्या वैकुंठाला कैलासाला गेल्यानंतर तिथं खोटं म्हणू नाही माणसं ते लागो पुन्हा, अरे कुठला वैकुंठ काय बर का, इथंच कैलास बी आहे बर का खोटं बाबा, आणि वैकुंठ बी इथंच आहे आणि नरक बी इथंच आहे, म्हणून त्याला खोटं समजू नका. राजा सुग्रीव बोलला बाबा
ऐसे प्रलय आहेत किती पुसावे ऐसे वाटे चित्ती, तरी ते सांगेन संकलिती सावध वृत्ती अवधारा.
चला चला ऐका, सावध ऐका तुम्ही. असे प्रेम आहे किती मी सांगतो, पण साधू संतांची कृपा झाली पाहिजे, सगळ्यांचं मन पाहिजे बरं का, एकलं न भरडिलं ना पाहिजे. काय कोणची कोणची थोरी आहे शिंदे बाबा?
पहिला जाण नित्य प्रलय, दुसरा तो मरण प्रलय, तिसरा दैनंदिन प्रलय, ब्रह्म प्रलय तो चौथा.
पहिला जे आहे त्या ठिकाणी मरपर आहे, दुसरा जे आहे ते आनंद पर्व आहे, तिसरा जे आहे तो या ठिकाणी समजा आपल्याला कसं वागायचं हे वागण्यावर चाललंय पूर्ण बाबा बरं का, हे कसं करायचं आहे ते आपलं आहे, असं ज्यानं केलं ते काय करायचं बोला.
पाचवा प्रलय अत्यंतिक त्यासी नेनती कोणी लोक, त्याही पाचाचा विवेक ऐका निष्टंक सांगे.
हा, पाचवा जे पर्याय जे आहे, अरे ते लोक बघत बी नाहीत आपलं पुढं काय होणार आहे, आपण काय केल्यावर काय मिळणार आहे, आपण आपल्या धुंदीमध्ये आहे. अशा ठिकाणी सीता आहे का बघायची बोला बाबा.
नित्य प्रलय तो सुषुप्ती मरण प्रलय होता मरती, ब्रह्मयाच्या दिनांती महाप्रलयो दैनंदिना.
हा, नित्य अहोरात्र तुम्हाला जर समजा देवाची प्राप्ती करायची असली कोडे मामा बर का, तर इथे उठता बसता देवाचं नाव घ्यायचं मुखात, आणि मुखात घेऊन आपलं जे आहे हेच आहे सार्थ करायचं, हे सुद्धा प्रेरणा आहे. असं चिंतन चाललं बाबा बोला.
विरोनिया सप्तावरण ब्रह्मांड विरेगा संपूर्ण, सृष्टी करता मरे आपण ब्रह्म प्रलय हा चौथा.
चला अरे जिंकून या पडला, अरे मरण कुणाला चुकलं नाही कुरे बाबा, सगळ्याला मरावं लागतं. ज्यानं पृथ्वी निर्माण केली त्या ब्रह्मदेवाला चुकत नाही आणि तुमची आमची कथक आहे असं या ओवीत म्हणले. बोला बाबा.
अत्यंतिक प्रळयाची गोष्टी लोकन देखती दृष्टी, स्वतः ब्रह्मज्ञानाच्या पोटी गुरुवाक्य उठी लखलखित.
असे जे आहेत आपलं मरण जवळ आलेलं आहे, आपण करायचं काय? ब्रह्मदेव आपला गुरुवाक्य बोलतो काय बरं का, ह्याच्यावरती ध्यान करीत नाही, आपलंच आपलं खरं करते. त्या लोकाची गती आहे का? तिथं नसली तरी पुढं काय करा बोला.
बाप गुरुवाक्याची दृष्टी सान थोर समूळ निवटी, कैचा देव कैची सृष्टी नळी निमटी जीव शिवा.
बाप गुरु, गुरु म्हणजे कसा बरं का, गुरुला घरचे काय आणि बाहेरचे काय कदम महाराज, मुलगा आणि सगळं सारखं दिसतंय बरं का. असे गुरु आहेत तर त्या गुरुला शरण गेल्यावर काय फायदा होणार आहे बोला.
ज्ञेय ज्ञान ध्येय ध्यान दृश्य द्रष्टा निदर्शन त्रिगुण त्रिपुटी निर्दळन ब्रह्म परिपूर्ण पूर्ण केले.
चला चला रे. आता गुरु कसा करायचा आणि कसला आहे बरं का, दृष्टी दृष्टी समोर बघायचं तर भगवंतच बघायचं, सगळ्या ठिकाणी भगवंत आहे असा गुरुजी ज्ञान आहे. या गुरुला शरण गेलं पाहिजे, तिथून आपला फायदा झाला पाहिजे बोला.
जेथे जीव शिवत्व नाही कैचे वैकुंठ कैलास शेषशाही, मी तू पण मुळीच नाही ब्रह्म पाही परिपूर्ण.
चला चला हे. अरे जीव आणि शिव, ज्याचं जीव आणि शिव एकच झालेले, सगळ्या ठिकाणी देव आहे, सगळ्या ठिकाणी आहे बरं का. त्याला वैकुंठा राहिला काय बाबा, क्रोडे बाबा कैलासात गेला काय? अरे सगळ्या ठिकाणी त्यानं देव बघितलेला आहे बरं. उघड टाळ्या वाजून तुमचा टाइम कशाला घ्यायचा बोला.
वीरे वैकुंठेसी नारायण वीरे शेषेसी शेषशयन कैलासेसी त्रिनयन जाय विरोण परब्रह्मी.
अरे प्रप्रमी आहे, जिरे नारायण जिरे वैकुंठ कैलास जिंकलेला आहे बर का. आणि कुणी जिंकतील कुठे बाबा? अरे आपल्या माऊलीनं सगळ्या ठिकाणी बघितलं ना पिंपरीच्या दादानं, म्हणून लाखो लोक किती येते जाते. म्हणून तसल्या महात्म्याचं चिंतन केलं पाहिजे, तसल्या महात्म्याची सेवा केली पाहिजे. म्हणून तुम्ही चालला आहेत पण कोणत्या ठिकाणी जायचंय? राजा सुग्रीव बोलला बाबा.
गुरुवाक्याचे निबोले अत्यंत प्रळयाचे रूप केले, ब्रह्मचे एक एकले असे कोंदरे परिपूर्ण.
गुरु जे आहे त्या गुरुचं वाक्य जर मनात धरलं तर सगळ्या ठिकाणी ब्रह्म आहे ना, ब्रह्म आहे, तिकडं पाहावे तिकडे. कसं वाटलं होतं कुणाला? हा अरे कंसाला एखादं महाराज जिकडे तिकडे कृष्ण, पाण्यात कृष्ण, दाशीच कृष्ण ना. अरे ज्याचं मी तू पण गेलं तिथं काय राहिलं? हा ती गवळण म्हणू लागली आता कुठं लावतोय बाबा, मी तू पण गेले दुरीचं एकाची घोंगडी पांघरू हरी, तसं ज्याचं मी तू पण गेलं ना या ठिकाणी गुरु मानाचं आहे. बोला बाबा.
ऐकता सुग्रीवाची गोष्टी श्रीराम सुखावले पोटी, हर्ष दोघा पडली मिठी सुख संतुष्टी संयोगे.
हा ऐकता सुग्रीवाच्या गोष्टी राम पडले मिठा मिठी, असं राजा सुग्रीवाचं या ठिकाणी बोलणं ऐकलेलं आहे. प्रभू रामचंद्र राम झालेलं आहे, एकामेकाला मिठी मारलेली आहे. पुढं काय झाले पुढं?
सुग्रीवाना आठवे वानरपण, श्रीरामाना आठवे रामपण, ऐके देखता संपूर्ण सुखी लक्ष्मण विराला.
हा वा आता त्या ठिकाणी ज्या टायमाला प्रभू रामचंद्राची राजा सुग्रीवाची भेट झालेली आहे, राजा सुग्रीवाला वानरपण आठवना, प्रभू रामचंद्राला जगाचा मालक आहे, मी अवतार आहे, मी अवतार धरून मी जगाला साठी आहे, रामरूप झालेले आहे. लक्ष्मण म्हणला उगाच बाबा ह्याच्यासाठी आलो. कोण म्हणतोय लक्ष्मण. लक्ष्मण विचार करू लागला, अरे हे कवा सावध होते. बोला बाबा,
एक पडताची मिठी तिघांची विराली त्रिपुटी हर्षे कोंदलीसे सृष्टी सुख संतुष्टी श्रीराम.
बोला बोला. एक मिठी पडलेली आहे. प्रभू रामचंद्र राजा सुग्रीवानी विभीषणाची मिठी पडलेली आहे. झाले रामराजे काय उणे मावळलेल्या गाई म्हशी, असं राम रूप झालेलं आहे तिथं. बाकीचे वानर विचार करू लागले, ते तिघ कवा सावध होते. बोला बाबा.
अत्यंत प्रळयींचे परिपूर्ण स्वय श्रीरामाची जाण सन्मुख देखताही सगुण ब्रह्म परिपूर्ण श्रीरामा.
प्रभू रामचंद्र या ठिकाणी सगुण आहे, तुझं सगुण म्हणू का निर्गुण रे एकच गोय. सगळ्या ठिकाणी राम बघितला, राजा सुग्रीवाना बघितलेला आहे, प्रभू रामचंद्र सुद्धा लक्ष्मण सगळे रामरूप झालेले आहेत. कवा सावध झाले बाबा.
सीता शुद्धीची उत्पत्ती शुद्ध ब्रह्म श्री रघुपती वानरा झाली पूर्ण ब्रह्म प्राप्ती सुख सर्वार्थी श्रीराम.
सीताची शुद्धी करण्यासाठी प्रभू रामचंद्र या ठिकाणी ब्रह्मरूप झालेले आहे. सगळ्या वानर सुद्धा ब्रह्मरूप झालेले आहे. आज आमच्या जन्माचं सार्थक झालेलं आहे. प्रभू रामचंद्राची भेट आणि आईची शुद्धी करायची, किती भाग्यवंत म्हणून आया शरण गेले पंढरीला, अशी अवस्था झाली. बोला बाबा.
श्रीरामाची निज संगती वानरा पूर्ण ब्रह्म प्राप्ती बाप सत्संगाची ख्याती वंद्यते होती अतिवंदे.
चला चला श्रीरामाच्या संगती वानरा झाली ब्रह्मपदी बाप रघुपती. प्रभू रामचंद्राच्या संगतीनं वानराला ब्रह्मपद मिळालेलं आहे. आज जगाचा मालक आमच्या समोर आहे, जगाच्या मालकाचं काम करायचंय. सगळे वानर श्रीराम जय राम. जरा
एका जनार्दना शरण श्रीराम कारणा कारण रामे रम्ये रामायण नामस्मरण तारक.
वा. एका जनार्दना शरण रामे रमे रामायण. हे रामायण म्हणजे रम्य रामायण बरं का. इथं कथा ऐकली आणि कथेला बसलो, त्याला सुरता बी चांगला लागतो आणि वक्ता त्याच्यापेक्षा असतो चांगला लागतो बरं का. हे आमच्यासारखे असले गाई राखणारे टाळ्या वाजून हे सांगणारे उपयोगाचे नाही बरं का. भारी भारी वक्ता असला तर अरे त्या रामायणामध्ये गोडी येते आहे, म्हणून सगळे रामायण माझ्या प्रभूकडे बघू लागले. बाबा बोला.
नामे अहिल्या उद्धरण नामे कनिका पावन नामे भुक्ती मुक्ती पूर्ण श्रीराम स्मरण परब्रह्मा.
हा, प्रभू रामचंद्राच्या नावाचं वर्णन चाललेलं आहे. नामामध्ये काय ताकद आहे? अहिल्याचा उद्धार केलेला आहे, प्रभूच्या पायाची धुळी गेली, त्या ठिकाणी बाल होती ती छिरी झालेली आहे. अशा प्रभू रामचंद्राच्या नामात ताकद आहे. आज प्रभू आमच्या संगतीला आहे. आज आम्ही किती भाग्यवान आहे. सगळे वानर म्हणू लागले आज आमच्या आईच कुठे बाबा आज आमच्या कोण म्हणतंय? अरे ज्या टायमाला सुग्रीव बिभीषण राजा रावणाला लात मारली चालला, त्या टायमाला त्या विभीषणाच्या आईला वाटलं बरं झालं, 9 महिने 9 दिवस वागलं, माझी कूस चांगली झाली का, माझा मुलगा प्रभू रामचंद्राला शरण गेला. त्याच्या आईला वाटलं चला बाबा.
श्रीराम सगुण दिसे पायी परितो देहीच विदेही दिनोद्धारा लागी पायी वनानी
वा. चला चला. श्रीराम सगुण दिसतोय प्रभू रामचंद्र, तर या ठिकाणी काही समजा आहे, फक्त वनाला का आला? निमित्त सीतेच आहे. सीता रामाला सोडून गेली नाही ना कोरडे बाबा, काय गेली? हा उघड बर का, पण प्रभू वनाला आले का? वचन गेलं होतं कोणा कृष्णाच्या होता राम अवतारात मी तुम्हाला या ठिकाणी सगळ्याला भेट देईन, सगळ्यांचा उद्धार करीन. आता आपण जे आहे हे सगळं किष्किंधेपर्यंत आणि इकडे ह्याच्यापर्यंत हे आपलं दंडकारण्य आहे. प्रभू रामचंद्र या ठिकाणी सगळ्याला भेट देऊन उद्धार करीत कुठपर्यंत आले दादा?
जो देवा दुर्लभ नमस्कारा वेदशास्त्रा तो सखा झाला वानरा रामे वनचरा.
चला, चला. आलं का इथे? अरे बाबा, ज्या देवाला या ठिकाणी ज्यानं तप केलं अंतेवर होतो बाबा, अरे काही नागवे झाले, काही या ठिकाणी वाऱ्यावर राहिले, त्याला भगवंत भेटला नाही पुरे बाबा. आणि वानर म्हणले आम्ही झाडाचा पाला खाणारे, आज सकाळ मी प्रभू रामचंद्र देखिला देखिला माझ्या देवाचा देव फिटला माझा, असे वानर म्हणू लागले बाबा. बोला.
एका जनार्दना शरण श्रीराम दिन उद्धरण नामे करती दिन जन नामे छेदन भवबंधा. श्रीराम नामा परते आन साधन नाही शिरते एका शरण श्रुती आते श्रीराम कथे ते उदारा. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे किष्किंधा कांडे एका कार्तिकायाम सीता शुद्ध्यर्थ वानर प्रणम नाम एकादशोध्याय गुणा.